नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. आज एक मोठं मैदान होतं, ओपनचं असं भव्य दिव्य मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तिथं बैल येणार आहेत पळायला. नक्कीच कोणकोणते बैल येणार आहेत चला बघूया आणि नक्कीच बकासूर मथुर आज एक नंबर करतील का हे सुद्धा बघूया. नक्कीच ते कोणत्या गटामध्ये असतील हे सुद्धा बघूया. आज या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर आणि मथुर हे दोघे जणसुद्धा पळायला येणार आहेत त्या मैदानामध्ये. नक्कीच वेगवेगळे पैऱ्यामध्ये आहेत ते दोघे जण, परंतु मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद ज्याला म्हटलं गेलं आणि आहेच असा हा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर या दोघांच्यापैकी त्या ठिकाणी एक येणार आहे किंवा घरचा साथसुद्धा पळताना दिसेल आपल्याला. तसेच हिंद केसरी मानघरकरांचं वादळसुद्धा आपल्याला या मैदानामध्ये दिसणार आहे. हिंद पिंटू शेट मोडक वडके यांच्या कॉकटेलची सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे, बघूया तो सुद्धा येतोय की काय. नक्कीच पिस्टन नाही येणार आणि नक्कीच बब्या असेल, घाणतकरांचा बब्या, दुर्गा हे सुद्धा आहेत. सातारा एक्सप्रेस बलमासुद्धा त्या ठिकाणी आहे. खूप सारे अशी नामांकित बैल त्या ठिकाणी आज मैदानामध्ये पळताना दिसतील सगळ्या महाराष्ट्राला. परंतु आज बकासूर आणि मथुर ही जोडी जी आहे काय कमाल करते बघूया. वेगवेगळ्या पैऱ्यामध्ये आहे. पैरे मी तुम्हाला रात्री सांगितले त्याच्यामधील असेल, काय काही जण काहीसुद्धा अंदाज बांधू शकतायत, परंतु बघूया बघूया हे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे, इथे काही घडू शकतं. नक्कीच आज बकासूर आणि ही महारा मथुर हे दोघे जण कशा पद्धतीने गट काढतायत, कशा पद्धतीने सेमी काढतायत, कशा पद्धतीने फायनलमध्ये प्रवेश करतायत हे बघावं लागेल. कारण की कसं आहे, हे अनुभवी बैल आहेत, या बैलांना माहिती आहे कोणताही त्यांच्यासोबत नंदी द्या त्यांना उजेडामध्ये आणतातच. आणि नक्कीच मथुर तर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, आदत जर कोण असेल त्याच्यासोबत त्या आदतला घेऊन कसा फायनलला जायचं, कसा ट्रेन करून नेतो तो मद मथुर सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत आहे. आणि बकासूर विषयी तर काय सांगू सांगायचंच नाही आहे, कितीही दोन नंबरचा तीन नंबरचा बैल असू द्या, त्या बैलाला घेऊन गुलाल हा शंभर टक्के घेतोच, त्या बै नंदीला उजेडात हा आणतो. असा हा सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बकासूर नक्कीच आजच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि नक्कीच बकासूर आणि मथुर कोणत्या गटात पळणार हे बघूया. मथुरच्या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे, ती चौतीसव्या गटामध्ये निघालेली आहे. कुमार रणवीर रणवीर राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण मथुर एक हजार एक आपल्याला गट क्रमांक चौतीसमध्ये पळताना दिसणार आहे. आणि नक्कीच मथुरचा पैरा अजून तरी काही समजलेला नाही आहे. कुणाला जर समजला असेल मथुरचा पैरा तर त्यांनी मला नक्कीच कॉल करा पंच्याण्णव एकसष्ट अकरा नव्याण्णव चाळीसवर. नक्कीच बघूया कोण काय खरा सांगतोय पैरा, नक्कीच कॉल करा. आणि नक्कीच बकासूरचा पैरा हा तुम्हाला मी रात्री सांगितलेला आहे अंदाजनुसार, परंतु चेंजसुद्धा होऊ शकतो. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे बकासूरचा पैरा गुपित असतो.
अ, बघूया कोण आहे बकासूरचा पैरा आणि नक्कीच बकासूर आपल्याला कोणत्या गटामध्ये पळताना दिसेल हे सगळ्या महाराष्ट्राला बघायचे. छत्तीस आणि अडतीस या गटामध्ये आपल्याला बकासूर या बैलगाडा क्षेत्रातील देव पळताना दिसेल. नक्कीच बघूया बकासूर तथा कोणाच्या कोणासोबत पळतोय, कारण की सगळ्या महाराष्ट्राला एक लक्ष लागलेलं आहे की कोणत्या गटामध्ये म्हणजे कोणत्या गटात पळतोय, कोणत्या पैऱ्यामध्ये पळतोय याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागले. परंतु बघूया अ, बकासूर मथुर हे दोघे जण सज्ज झालेत. आता कोणीतरी मला रात्री म्हटलं बघा, कॉल आला होता, बकासूर आणि मथुर ही जोडी सुद्धा पळू शकते, काय सांगू शकत नाही, ही सुद्धा जोडी पळू शकते. काय बघूया काय होतंय काय नाही, कारण की सबंध महाराष्ट्राच्या नजरा या दोघांच्या वरतीच लागलेल्या आहेत, कारण की सगळ्या महाराष्ट्राचं प्रेम आहे. ही बैलं जिंकतात त्यावेळेस सगळे आनंदी असतात, परंतु या ज्यावेळेस बैलांचा पराभव होतो त्यावेळेस कोणी शर्यत बघत नाही. नक्कीच माहीत आहे, सगळ्यांना माहीत आहे की किती प्रेम त्या लोकांचं त्या बैलांच्या वरती आहे. तर नक्कीच आज काय कमाल करतायत हे दोन्ही बैलं, दोन्ही नंदी अ, या बैलगाडा क्षेत्रातील लाडकी बैल आहेत. परत फॅन फॉलोईंग खूप आहे या बैलांची, नंदींची. अ, नक्कीच बघावं लागेल. आज बकासूरचा पैरा गुपित आहे, गुपित राहतोच, काय महाराष्ट्राला माहीत आहे की तो कसा पैरा आहे त्याचा. बघूया महाराज अ, आता कोणासोबत पळतोय हे सुद्धा माहीत नाही. छत्तीस आणि अडतीसमध्ये बकासूरच्या दोन चिठ्ठ्या आहेत, त्यामध्ये एक महाराज दिसेल, घरचा साथ सुद्धा पळताना दिसू शकतो एखाद्या वेळेस, सांगू शकत नाही बरं का, कारण की खेळ पायऱ्यांचा खूप अवघड आहे. आणि नक्कीच आज ओपनचं मैदान होते, त्या ओपनच्या मैदानामध्ये सबंध महाराष्ट्रातल्या टॉपचे नंदीसुद्धा येणार आहेत, अ, बाकीचे सुद्धा नंदी येणार आहेत, ते सुद्धा जिंकण्यासाठीच येणार आहेत त्या ठिकाणी. नक्कीच त्यांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा आपल्या रायफलला देतोय, अ, बावधनकरांच्या लक्षात सुद्धा येतोय त्या ठिकाणी, जुळेवाडीकरांचा राजा सुद्धा येतोय. सर्जा नाही आहे, सर्जाची चिठ्ठी मला वाटते नाही निघाली, परंतु बघूया सर्जा येतोय की काय. अ, घरणिकेकरांचा राजा सुद्धा नाही बरं का येणार. अ, नक्कीच ही होती थोडीशी अपडेट. आणि नक्कीच बकासूर आणि मथुरचा जर पैरा कुणाला जर माहीत असेल खरा, नक्कीच मला कॉल करा आणि सांगा. अ, पंच्याण्णव एकसष्ट अकरा नव्याण्णव चाळीसवर कॉल करा. धन्यवाद.